भीमा नदी पात्र वाहू लागली तुडुंब भरून, सर्व बंधारे गेले पाण्याखाली. भीमा नदी पात्रात उजनी आणि वीर धरणातून पाणी सोडण्यात आल्याने भीमा पात्र तुडुंब भरून वाहत आहे. या पाण्याने दक्षिण सोलापूर तालुक्यातील वडापूर तर मंगळवेढा तालुक्यातील अरळी, सादेपूर, औज मंद्रुप, चिंचपूर आदी सर्व कोल्हापूर पद्धतीचे बंधारे पाण्याखाली गेलेले आहेत. यामुळे कर्नाटकातील अनेक गावांचा असलेला संपर्क तुटलेला आहे. गेल्या काही दिवसांपासून उजनी धरणाच्या लाभ क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर पाऊस झाला आहे. शिवाय उजनीवरील सर्वच धरणे देखील भरलेली आहेत. गतवर्षी उजनी धरण भरले नव्हते. उजनी धरण यंदाच्या पावसाळ्यात प्रथमच सरासरी शंभर टक्क्याहून अधिक भरले आहे. तसेच वीर धरण देखील भरले आहे. उजनी आणि वीर या दोन्ही धरणातून पाणी सोडण्यात आल्याने भीमा नदीचे पात्र दुथडी भरून वाहत आहे. या पाण्याने नदीपात्रावरील भंडारकवठे, वडापूर, कुसूर, खानापूर, तेलगाव भीमा, बाळगी, सादेपूर, लवंगी, कारकल, औज मंद्रुप, कुरघोट, टाकळी, बरूर आणि चिंचपूर यासह अन्य सर्वच कोल्हापूर पद्धतीने बंधारे पाण्याखाली गेलेली आहेत. प्रत्येक बंधाऱ्याच्या पुलावरून तीन ते चार फूट पाणी वाहताना दिसत आहे. वडापूर, सिद्धापूर या दोन्ही गावाचा गेल्या दोन दिवसापासून संपर्क तुटला आहे. तर तेलगाव भीमा आणि अरळी याही गावाचा संपर्कही थांबला आहे आणि भंडारकवठे गावचा उमरज, गोविंदपूर, निवर्गी, चडचण आणि रेवतगाव यासह अन्य गावांची ये जा बंद झालेली आहे. सादेपूरचा जुना बंधाऱ्याचे पूल पाण्याखाली गेला असला तरी नवीन बंधाऱ्याच्या पुलावरून वाहतूक सुरू आहे. या पाण्यामुळे नदीकाठावरील शेतकरी धावपळ करताना दिसत आहेत. नदीपात्रातील पाण्याचे प्रमाण वाढत असल्याने इलेक्ट्रिक मोटार आणि केबल काढून टा ठेवण्याचे काम कालपासून लागलेले आहे, तर काही बुडालेले आहेत. उजनी आणि वीर धरणातून सोडण्यात येणाऱ्या पाण्याच्या विसर्गात वाढ करण्यात आल्यास नदीकाठी वस्ती करून राहत असलेल्या अनेक शेतकऱ्यांना वस्ती हलवावी लागणार आहे.